आपल्या घरात थोडीसुद्धा घाण सहन होत नाही, इथं मात्र सात दिवस आथरून झटकलं नाही. याचं कारण मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनुष्ठान म्हणजे डोळ्यांनी न दिसणाऱ्या जीवाला सुद्धा आपल्याकडून त्रास होता कामा नाही. आतापर्यंत याचा विचार नाही करत आपण, म्हणून मात्र आपल्या संचितावरती, आपल्या नशेवरती मलिनता येते. का कोण्याही जीवाचा न घडू मत्सर. जीव इथून तिथून सगळं आपल्यासारखाच आहे. आपल्याला जसा त्रास होतो त्या जीवालाही त्रास होतो. हे आपल्याला अनुष्ठानातून शिकायचे. म्हणून मात्र कळत न कळत आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी शेती नांगरली असेल, आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी दळण करून दिलं असेल, दळण दळायला दिलं असेल, त्या दळणामध्ये सोंडकिटे किती मरत होते हे काही पाहिलं नाही आपण. परंतु सोंडकिट्याचा जर विचार करायचं म्हणलं मग जेवणच सोडून द्यावं लागेल. जेवण नाही सोडायचं तर आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. जर वर्षाचे किती सोंडकिडे होत असेल सांगा, विचार करा. पायलीभर दळण हप्त्याला दळतो आपण, पायलीभर दळणात पाच ते सात सोंडे जर पाच ते सात माणसाच्या परिवारासाठी जर मरत असेल तर वर्षभरातले किती किती सोंडे, किती जीवाची हत्या झाली आपल्याकडून. अशी आपल्या संचिताला मलिनता येते. म्हणून मात्र आपल्याला यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, या गोष्टी मात्र घडतात. म्हणून मात्र आयुष्यामध्ये कमीत कमी नाही, आयुष्यात वर्षात एक वेळ तरी अनुष्ठान केलं पाहिजे. वर्षात दोन तीन झाले तर मग काही चिंताच नाही, पण वर्षात एक दोन तरी अनुष्ठान केलं पाहिजे. भांडे घासून धुवून चुवून फळीला लावून ठेवले तरी त्याच्यावरती घाण बसलेले असते, खिडक्या दरवाजा बंद नसतात का असतात तरी पण घाण बसलेले असते. किती बी स्वच्छ ठेवा, अलमारीमध्ये फाटकं बिटकं बंद करून भांडे ठेवले तरी घाण बसते. तशी आपल्या संचिताला मात्र जी मलिनता येते तर या अशा जीवांची हत्या आपल्याकडून होते, म्हणून मात्र त्याला मलिनता येते. ती मलिनता धुण्याकरता जसं आपण कधी कधी सांगत असतो ना, कपडे धुण्याकरता, कपडे स्वच्छ करण्याकरता सोडा या साबण आहे, शरीर स्वच्छ करण्याकरता साबण आहे, डोकं धुण्याकरता शॅम्पू आहे, शिकाकाई आहे, आणि आतून स्वच्छ करण्याकरता आतून स्वच्छ करण्याकरता भगवंताचं नामस्मरण आहे. आतून स्वच्छ करण्याकरता जेव्हा तुम्ही भजन पूजन चिंतन जप तप करत असताना, जेव्हा आरतीच्या वेळेस मात्र तुम्ही नाचत असताना जेव्हा तुमच्या अंगातून घाम येतो ना, त्या टायमाला आतील स्वच्छता होते. पण संचिताची स्वच्छता होण्याकरता भगवंताचं नामचिंतन करणं, अनुष्ठान करणं हेही मात्र मेन आहे संचिताची मलिनता जाण्याकरता. म्हणून जेव्हा संचिताची मलिनता जाईना, तव्याचा जाय बुरसा तो सहजची भई आरसा. म्हणजे तवा जर एकदम पाठीमागं स्वच्छ केला ना, त्याच्यात आपला मुखवटा पण दिसू शकतो. तसं मात्र जेव्हा संचिताची मलिनता जाईन, संचित जेव्हा स्वच्छ होईल ना, त्या टायमाला आपल्या नशिबात काय आहे, घर आहे का गाडी आहे का कर्ज मिटणारी आहे का विहीर आहे का पाईपलाईन आहे का कांदे वांगे, या सगळ्या गोष्टी मात्र आपल्याला संचितातून दिसतील. माझ्या नशिबात काय आहे. एक सोपा सापा उपाय आहे का ज्याला काम धंदा नाही मात्र त्यानेच अनुष्ठान करायचं, असं काही नाही. ज्याला काम धंदा नाही बा काही काही काहीला वाटत असेल मग म्हणून सांगितलं ही गोष्ट. काही काही म्हणशील बस ज्याला कामच नाही ना त्यानेच अनुष्ठानला बस, तसं नाही. संचित प्रत्येकाचं आहे. तुम्ही दुसऱ्या शांत्या सुंत्या करू नका, काशी नको, वाराणसी नको, गाणगापूर नको, तुळजापूर नको, फक्त अनुष्ठान करा आणि तुमच्या मनातला संकल्प सांगा, तुमचा निश्चित संकल्प पूर्ण होईल.
त्या आहेत गायी. तेहतीस कोटी देवतांचा वास यांच्यामध्ये आहे. त्या गोशाळेत आहेत आपल्या गायी.
दोन हा दोन मिनटं हिरामनदादा बोलल्यानंतर अनुष्ठानार्थांना ज्यांना anubhav सांगायचा ते anubhav सांगतील.
तर.
हरिओम बाबाजी. बाबाजी मी शेरू शेलूपुरी पुरीवरून येते बाबाजी. मी नववीला असताना माझ्या छातीत चमक निघायची, चमक निघाली हो बाबाजी. मी दहा पंधरा मिनटं काय असं वाटायचं जगाच्याकडे. खूप दवाखाने केली, एम आर I केली, एक्सरे काढली, सोनोग्राफी केली. डॉक्टर म्हणायचे, बाई म्हणे दीदी आम्ही वरून चेक करून काही पण सांगू, म्हणे मशीन आहे म्हणे तुझ्या समोर चेक केलं, तुझी मम्मी आहे, तुझे पप्पा आहे, मशीनच काही नाही सांगू राहील, तुझे रिपोर्ट जर क्लिअर येऊ राहिले दीदी आम्ही तुला काही सांगू म्हणे, दीदी तुला काहीच नाही होईल म्हणे, तू ना म्हणे दूध प्यायचं आहे म्हणे, तुला कॅल्शियम कमी म्हणे. डॉक्टर मला असं म्हणले आणि घरी काढून दिलं. मी घरी आले, आजीचा फोन आला, आजीचा फोन आला, मामा ते तेव्हा इकडे यायचे, शिवाजी मामा नवनाथ मामा इकडे यायचे. आजी म्हणे शिवटेकडी ये म्हणे, मम्मी पण आजारीच राहायची. आजी मम्मीला म्हणे तू बी इकडे म्हणे, तिला पण इकडे घेऊन ये म्हणे, इथं आराम पडून. बाबाजी अक्षरशः बाबाजी इकडं खेटीला यायचं होतं आणि त्याचे एक दोन दिवस आधी चमक निघाली बाबाजी. मी म्हणायचे दवाखान्यात जाऊन काही फरक पडत नाही तर तिकडे जाऊन काय फरक पडणार आहे. म्हणलं म्हणलं काच काय फरक पडतो बाबाजी. मी पहिले इकडं खेटी केल्या बरं का बाबाजी. माझ्या तीन सोमवार झाले, एक प्रदोष होता बाबाजी, कांदे लागण चालू होती त्या दिवशी, दिवसाची लाईट नव्हती, रात रात्रीची लाईट होती बाबाजी. पप्पा मला एक दिवसभर लागण चालू होती आणि पप्पा म्हणे तुला पाच वाजता घेऊन जाईल म्हणे मी दर्शनाला. बाबाजी दिवसभर कांदे लावले, माणसं बिनसं काढून दिले. आणि नेमकी म्हणे लाईट म्हणे बारा वाजता येणार आहे. मग पप्पा म्हणे बाई, पप्पांनी फोन करून विचारलं का प्रदोषाला नाही केला, म्हणजे हा प्रदोष पुढचा पुढच्या वेळेस केला तर चालेल का? मग ते म्हणे काय आम्हाला एवढं सांगता नाही येणार पण चालत असेल म्हणे बाबाजी. त्या सो तो प्रदोष गेला बाबाजी. तो प्रदोष टळल्यानंतर नंतर म्हणे प्रदोष जर टळला तर सर्व सोमवार पहिल्यापासून सुरुवात करावं लागती बाबाजी. मग तेवढ्या खेटी माझे फेल गेले बाबाजी. नंतर मग उन्हाळ्यात डबल मी मामाच्या घरी आले. माझी मावशी आणि मावशी जाऊन आम्ही सगळे आलो. मामाच्या घरी कार्यक्रम होता इकडं. मावशी मामाच्या घरी आल्यानंतर बाबाजी माझ्या पहिल्यापासून खेटी सुरू झाल्या. माझ्या खेटी सुरू झाल्या बाबाजी. पहिली खेट केली तरी मला चमक निघायची. मी म्हणायचे मला मग एक खेट निघूच राहिली अजून चमक निघायची बाबाजी. दुसरा सोमवार गेला, तिसरा सोमवार गेला बाबाजी, पाचही सोमवार झाले बाबाजी, मला आजपर्यंत चमक नाही निघाली बाबाजी.
धन्यवाद.
तशी आजपर्यंत चमक नाही निघाली बाबाजी.
आता नीटच झाली बाई तू.
ते दुखणं गेलं बाबाजी, पण आता कपाळात अशा चूळ येतील डायरेक्ट अशा एवढल्या गाठी उठत.
गोमित्र होते ते एकत्र करून लावायचं असं संध्याकाळी झोपायच्या टायमाला.
दवाखान्यात जरी गेलं तर डॉक्टर म्हणते काहीच नाही होईल म्हणे तुला.
काही नाही, ते गोमित्र एकत्र करून लावायचं संध्याकाळी झोपायच्या टायमाला.
बाबाजी मला एवढा मोठा anubhav आला, डॉक्टर सुद्धा म्हणे तुला काहीच होईल नाही म्हणे बाई. तुमच्याकडे येऊन माझी चमक नीट झाली बाबाजी. तुम्ही मनुष्य रूपामध्ये देव आहे बाबाजी, साक्षात देव आहे बाबाजी. तुमच्याकडे पाहिलं तरी आजार डायरेक्ट पळून जातो बाबाजी. दुख डोकं दुखत असलं तरी नीट होऊन जातं डोकं दुखायचं बाबाजी. हरिओम बाबाजी.
हरे हरे.
दोन महिन्यापूर्वी मी एवढी आजारी झाली की मला पर्यायच नव्हता. बाबाजींसोबत पण माझं बोलणं झालं नाही, भेट पण होत नव्हती, कॉल पण झाला नाही. त्याच्यानंतर एक महिना हॉस्पिटलला जाऊन मी पण वैतागली, घरचे पण वैतागले, फरक तर काही पडत नव्हता. त्याच्यानंतर बाबाजींसोबत माझं बोलणं झालं, त्यांनी मला शिवटेकडीवर भेटायला बोलवलं. मी चाळीस दिवसापासून आजारी होते, बाबाजींकडे गेली, चार मिनिटामध्ये मी रिपेअर होऊन गेली आणि घरी गाडीवर येता येताच मी एवढी क्लिअर झाली का दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट जेवणाच्या ताटावर बसली, नाही तर मी पाणी पण पेत नव्हती, घरी कंटिन्यू घरी झोपच काढत होती. मला बाबाजींचा परिपूर्ण फरक पडलाय. हरिओम.
नमस्ते नमस्ते चिदानंद मूर्ते, नमस्ते नमस्ते श्रुती ज्ञानगम्य. बाबाजी, तुमचं स्वरूप बघायला सुद्धा यज्ञ आणि तप करायला लागेल तेव्हाच ते आम्हाला समजेल. म्हणून तर आम्ही तुम्हाला त्रिवार वंदन करतो की तुम्ही म्हणता आम्ही देव नाही आहे, आम्ही देव नाही. बाबाजी खरंच तुम्ही देव नाही, पण ऐका, तुम्ही महादेव आहात. की देवांचे देव तुम्ही महादेव आहात. ब्रह्मभूती काय होतसे कीर्तनी, जेव्हा तुम्ही बोलता ना तेव्हा तुमच्या शब्दांमध्ये अर्थ धावत येतो. बाबाजी आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत की आमचं रामनवमीपासून अनुष्ठान सुरू झालं. तर याच्यामध्ये आम्ही पंचामृत घेतलं, ते म्हणजे रामनवमी, सोमवार, प्रदोष, एकादशी आणि आजची हनुमान जयंती. असं ह्या तुमच्या पंधरा वर्षाच्या साधनेमधलं आम्ही जे पंचामृत आहे, पंधरा वर्ष तुम्ही साधना केली, जे मध गोळा केला त्यातून तुम्ही आम्ही पुष्ट करतात. रामनवमीच्या दिवशी बाबाजी मला खूप त्रास होत होता. सगळे म्हणजे सेवेकरी ताई पण घाबरल्या आणि सुरेश भाऊ सारखे फोन करायचे की बाबाजींना सांगा. फक्त तुम्ही जाताना तीनदा स्मित हास्य केलं तेव्हाच मला कळलं की बाबाजींना कळलंय मला काय त्रास होतोय. मी सुरेश भाऊला मी रामनवमीचा पूर्ण दिवस बघितला नाही, सूर्य कसा उगला आणि कसा मावळला, मी पूर्ण झोपलेले होते. फक्त मी एवढंच ऐकलं की बाबाजींना सांगायचं का मी झोपेतूनच हात वरती केला की नाही सांगायचं, कारण मला माहिती बाबाजी बघून गेलेले. विभूती द्यायला बाबाजी दुसऱ्या दिवशी तुम्ही आले, माझ्या डोळ्यात पाणी बघितलं, पण माझे अश्रू ते नव्हते, माझे आनंद अश्रू होते की माझे गुरुमाऊली मला किती सांभाळतात. तीन वर्षापासून बाबाजी तुम्ही आम्हाला इतके सांभाळता, आम्ही इतकं भरकटलं असतो, इतकं भरकटलं असतो, यात्रेत जसं मूल गेल्यानंतर हरवतं बाबाजी. आम्ही पण तीन वर्षापासून दादांबरोबर मी अनुष्ठान केलं होतं, त्या दिवशी पण रामनवमीच होती, त्या दिवशी मला खूप त्रास झाला होता. तीन वर्ष तुम्ही आम्हाला एवढं सांभाळलेलं आहे ना, तुम्ही आमचं बोट इतकं पक्कं धरलं ना, आम्ही सोडायचा जरी प्रयत्न केला ना तरी ते तुम्ही सोडू देत नाहीये. म्हणजे इतकी गुरुमाऊली आमची काळजी घेते. त्या दिवशी इतक्या उलटा झाला, इतका त्रास झाला, तेव्हा समजलं की ह्याच्यासाठी आता सगळ्यांनाच ज्ञात आहे का पित्त झाल्यानंतर कोणत्या कोणत्या गोळ्या खायला नाही लागत, सगळ्या गोळ्या आपण खातो, पण बाबाजी ह्या शरीरातलं जेवढं वर्षभरात जेवढं टॉक्सिस जमा झालं होतं तेवढं त्या दिवशी गेलं. आता मला कशाचीही भीती वाटत नाही. माझ्या दादांनी मला दवाखान्यात पण नेलं, पण मी दवाखान्यात गेले फक्त त्यांना एकच अट केली, मी दवाखान्यात येईल, तुम्हाला ज्या टेस्ट करायच्या त्या टेस्ट करा. माझी छाती खूप दुखत होती की बाबांच्या पुण्यस्मरणाला आलो ना त्या दिवशी तुम्ही थांबा म्हणले, पण आम्ही थांबलो नाही. इथून तिथून विचार करत गेलो कोपरगावपर्यंत की बाबाजी का थांबा म्हणले, काहीतरी असेल का थांबा म्हणले, पण मी तो विचार नाही केला. पण मला घरी गेल्यावर खूप त्रास झाला, मुलांनी दवाखान्यात नेलं, त्यांना एकच विचार सांगितलं फक्त की मी दवाखान्यात आल्यानंतर एकही गोळी घेणार नाही, तुम्हाला जी टेस्ट करायची ती करा, जे करायचं ते करा. मी डॉक्टरकडे गेले कारण मुलाचे ते घाबरणारच, त्यांना पण वाटतं की आईच्या शरीरात काय रिपोर्ट खराब आला तरी नाही जाणार, त्यांना पण माहिती होतं आई जाणार नाही डॉक्टरकडे, तरी पण एकही गोळी घेतली नाही, अनुष्ठानला आले. आणि त्यांचा पण एवढा विश्वास आहे, ते म्हणते आमची आई जर आहे तर ती केवळ आमच्या बाबाजींमुळेच आमची आई आमच्या समोर आहे. हा सगळ्यात मोठा anubhav आहे मला. बाबाजी तुम्ही खूप काळजी घेता, इतकी काळजी घेता ना की याला प्रमाणच नाही आहे. दाना दाना पीस जाए बाबाजी, खुटा पकड रहे तो बच्चा है.
आणि खरंच हनुमान जयंतीच्या दिवशी बाबाजी आम्हाला असाच आशीर्वाद द्या की आम्ही तुमचं दास्यत्व तर स्वीकारलेलंच आहे, तुमच्या दास्यत्व आणि या ह आजच्या हनुमान जयंतीला हनुमंतरायाला आणि बाबाजी तुम्हा सगळ्यांना कोटी कोटी वंदन करते. हरिओम.
टाळी वाजवा जोरदार ताईंसाठी. सुंदर.
आपलं संरक्षण.
हरिओम. माझा आलेला anubhav सांगते मी. मला ही शिवटेकडी म्हणजे माहीतच नव्हतं. मी लई लांबची आहे, संगमनेर तालुक्यात तालुक्यातली आहे, पण ति तिच्या पुढं पण माझा अकोला तालुका आहे, त्याच्यामधली मी खूप लांबची आहे. मला माहीत पण नव्हतं इथं शिवटेकडी म्हणून, आणि या बाबांच्याकडे एवढं ते होतं म्हणून माहीत पण नव्हतं. माझी मामी यायची इथं आणि ती बोलली मला मुतखडा झाला होता, लय लय त्रास होत होता, फार लय फार दवाखान्यातसुद्धा नव्हतं जात मी. जेव्हा मामीकडे आले ना, मामीला बोलले मला असा त्रास होतोय. मामीनी तिच्याकडे होती एक अनुष्ठान केलेलं होतं, तिच्याकडे इगुदी होती, ती इगुदी दिली मला, तेव्हा पुरतं थोडं बरं वाटलं. पण मी बोलले मला पण यायचं आहे शिवटेकडीवर. तेव्हा मामीने बोलली, मामी बोलली तिथे गेल्यावरती नारळ ठेवायला लागतं, आपल्या मनातली इच्छा बोलायची असली तर नारळ ठेवायला लागतं. मी नारळ ठेवलं. मी माझ्या घरी पण बोलले होते पप्पांना, त्यांना पप्पांनी ते बोलले का नको औषध घे तू, ते जास्त त्रास होत असेल तर औषध घे. पंधराशे रुपयाला औषध होतं, ते पंधराशे रुपये मी तीन महिने तीन म्हणजे तीन किटी इथं घातल्या ना, तीन सोमवार ती पंधराशे रुपये पाचशे पाचशे रुपये वापरले, पण ते औषध नाही घेतलं. तीन किटी इतक्यात त्रास होत होता मला, इथं आला तरी त्रास व्हायचा. मी बोलायचे येऊ का नको, तीन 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 सोमवार केले मी, येऊ का नको, इथं इथं शिवटेकडी आलं तरी त्रास होतोय, असं कसं देव आहे असं वाटायचं मला. पण मी जेव्हा चौथा सोमवार आले ना तेव्हा माझा अख्खा मुतखडाच नीट झाला डायरेक्ट, मला काही त्रास होत नव्हता. त्याच्या मी पाचवा पण सोमवार केला आणि दोन प्रदोष केले. आत्तापर्यंत आलेला anubhav हा माझा सांगते. खरंच मला असं वाटत नव्हतं का देव आहे, पण खरंच आहे देव कुठंतरी आहे. आणि माझी मी आत्ता मागितलेली इच्छा पण बाबांनी पूर्ण करा अशी माझी नम्र विनंती.
वा वा, जोरदार टाळी वाजवा ताईंचा.
हा हरे
माझं ना दोन दिवस अनुष्ठान बसलं ना, लक्षच लागत नव्हतं. मी एक दिवशी असं एक एवढी रडली ना, मी म्हटलं असं का का होतं बुवा, असं का होतं बुवा. एक एक खूप चित्त लावून खूप हे केलं मी, साक्षात एकदम असं शरीर माझं एकदम हाई होऊन गेलं, म्हणजे याच्यासारखं. आणि साक्षात म्हणजे हाई करत होती ना मी, जप करत होती ना, एकदम याच्यासारखं होऊन गेलं. आणि न त्याच याच्यामध्ये बुवा माझं असं ज्यूस नाही असं. तसेच पालखीमध्ये जनार्दन स्वामी आणि सोमेश्वर बाबा साक्षात असे दिसणार माझे, म्हणजे डायरेक्ट शरीरात काही जीवच नाही बुवा, मी जशी काही त्यांना बघते बुवा मी असं एकदम याच्यात दिसताय. बाबाजी तुम्ही तीन वर्षापासून आम्हाला खूप जीवदान दिलंय, खूप आम्हाला हे केलंय, तुमच्यामुळेच आम्ही आज दिसतोय, आमचा परिवार पण तुमच्यामुळेच दिसतोय बाबाजी.
हरे हरे.
बाबाजी, मागच्या गुरुपौर्णिमेच्या अनुष्ठानाला मी अशी इच्छा मागितली की पुढच्या गुरुपौर्णिमेच्या टायमिंगपर्यंत माझ्या पतिदेवांना एस टी महामंडळातून कॉ कॉल यावा बाबा असं.
पुढच्या गुरुपौर्णिमेचं अनुष्ठान तर लांबच राहिलं, पण पाडव्याच्या अनुष्ठानाच्या आधीच त्यांना कॉल येऊन गेला, काही एस टी महामंडळामध्ये बोलवलं त्यांना.
ट्रेनिंग झाली आणि ड्युटीवर जाणार आहे आता.
असताना मुलगा कॉलेजच्या पुढं नेऊन फक्त उतरवलं आणि त्याने हातपाय वाकडे करायला सुरुवात केली. तर मी ब्राह्मणाकडे गेलो, बा नेमकं काय झालं, बाबाजी तर तिकडं यू पी एम पीकडे होते, आता काय करावं म्हटलं. आणि फोन करून केलं की दोन मिनटात आता काही करता येणार नाही, शेवटीकडेला येता येणार नाही, ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. तर हा विचार केला आणि त्यांना त्यांनी सांगितलं कॅल्शियम कमी, तसं त्या ताईने सांगितलं कॅल्शियम कमी आहे, कॅल्शियम वगैरेचा काही प्रकार नसतं, ही घरातली दुःख बाधा घरातली घरातच तकलीफ देत असते. तर मी त्याला नेलं दवाखान्यामध्ये, तात्पुरते इंजेक्शन गोळ्या केले, ते पेपर कसे तरी पार करून घेतले. फक्त संध्याकाळी झोपताना विधी चालू असता विधी करायचो घरामध्ये, तर बा पाणी समोर ठेवायचं बाबाजींच्या फोटो पुढे आणि विधी चालू ठेवायची आणि ते विधी आरती संपली का तेच पाणी त्याला प्यायला द्यायचं. आणि संध्याकाळी झोपताना पूर्ण घरामध्ये विभूती फुकून द्यायचो, तेव्हा त्याला बी शांत झोपायची आणि ते पेपरही पार होत चालायचे. अशा करता पेपर झाले. त्याच्यानंतर बाबाजी आले, बाबाजींना भेटलो, बाबाजी म्हणे एक अनुष्ठान करून घ्या. तर शिंगव्याला बळजबरीला अनुष्ठान लावलं. शिंगव्याच्या अनुष्ठानाला त्याला थोडी तकलीफ झाली, पण घरी बाईला बी तकलीफ व्हायला लागली. मग त्याच्यानंतर झालं, मी आणि बघितलं का आता याला इथं आणलंय पण त्याला काही प्रॉब्लेम नाही, याला इथं अडचण नाही हो राहिली, पण घरी गेल्यावर त्याला परत अडचण व्हायला. मग अनुभवला असं, मग म्हटलं आता आहे ना सगळं कंटाळा. मी आज बाबाजी पुढं खरं ते सांगतो का मला असं वाटतं आता आहे ना बाबाजींकडे जायचं, एवढ्या चक्रा मारायच्या, एवढं ते करायचं. बाबाजींचा वरद असं आहे आमच्यावर, हे तर मला पण लहानपणापासून माहिती आहे. पण मग आता म्हटलं चला आता भगवानाकडे जाऊ, पण बाबाजींनी लगेच स्वप्नात दृष्टांत दिला, कुठं पळू नको म्हणे, तू शिवटीकडे ये ना अनुष्ठान कर, सगळं ते सगळंच जाईल म्हणे तुझं. आणि खरंच तेच झालं. आज मी अनुष्ठानला आणलं बा, आज तुमच्या डोळ्यासमोर मुलगा आहे,
हे आमचे क्लासमेट आहे बघ, आम्ही एका वर्गात होतो.
या. हा माझा मुलगा आहे बा, ठणठणीत बरा आहे. बाईला थोडा प्रॉब्लेम, बाबाजीने ते बी सांगितलं टेन्शन घेऊ नका, मौन सोडलं, तुमचा संकल्प सुटला का ते बी जाईल निघून या मिनिटामध्ये. तुम्ही घरात आहात. जसे रडत आले पण आनंदात तुम्ही हसूनच जाणार आहे. या त्या म्हणजे अनुष्ठानाचा हा अनुभव सगळ्यात मोठा आलेला आहे. हरिओम बाबाजी.
म्हणते आज तीन वर्ष झाले बाबांचा अनुभव सांगते मी. तीन वर्ष झाले मला यश मिटीला ॲडमिट केलं होतं. डॉक्टरने समजाने नो गॅरंटी दिली ती. आमची सून हा मुलगा लहान होता. रात्रीची एक वाजेपर्यंत टेकडीवर तुमच्या त्या अवतीभोवती हिंडत होती. तिकडं एक मुलाने तिला धरलं आणि तुमच्यापर्यंत आणलं. तुम्ही सांगितलं जा म्हणे असं असं तुमचे ते झाड आहे, त्या झाडाला असा असा धागा बांधलेले म्हणे. तो धागा सोडला ना का ती बाई व्यवस्थित होती. मला अक्षरशः यमवर घेऊन जायचे, दिसायचं समोर समक्ष. इतकं म्हणजे तुम्ही ज्या वेळेस तुम्ही तो धागा काढायला लावला ते तर सुनाला बोलले, तो मुलगा आहे ना माझा मुलगा, माझी मुलगी माझ्याजवळ.
माईक जवळ धरा.
सुनाने फोन केला म्हणे असं असं बाबाजींनी सांगेल म्हणे. तर मग म्हणे मी येतो म्हणे ना. तो त्या यशंबीटवरून घरी आला आणि मग त्याने तो धागा बघितला, खरोखर तो धागा असा बांधलेला होता, चिकाच्या झाडाला बांधलेले म्हणे.
तो धागा सोडला आणि मला थोडंसं बरं वाटायला लागलं. असे यमसारखे डॉक्टर येऊन माझ्याजवळ उभे राहायचे तरी मला फरक नव्हता पडत. ज्या टायमाला तो धागा काढून पाण्यात टाकला त्या टायमाला मला जीवदान आला. नाही तर आज तीन वर्ष झाले असते. जय बाबाजी.
जय.